विविध रंगी रांगोळी, फुलांची आकर्षक सजावट आणि शेकडो तेजमय दिव्यांची देखणी आरास अशा मंगलमय वातावरणात आज आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचे स्मारक उजळून निघाले. निमित्त होते महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे मएसो सिनियर कॉलेज आणि फडके स्नेहवर्धिनी यांच्या संयुक्त विद्यमाने आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्या जयंतीनिमित्त आयोजित दीपोत्सव सोहळ्याचे. हा कार्यक्रम संगमवाडी येथील राज्य गुन्हे अन्वेषण विभागाच्या जुन्या कार्यालयाजवळील आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके स्मारकात संपन्न झाला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शेकडो दीप प्रज्वलित करून आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांना यावेळी अभिवादन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या नियामक मंडळाच्या उपाध्यक्षा आनंदी पाटील, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे सहसचिव सुधीर भोसले, सचिव डॉक्टर अतुल कुलकर्णी, प्राध्यापक डॉक्टर रवींद्र वैद्य, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक रवींद्र गोरे, फडके स्नेहवर्धिनी संस्थेचे दिगंबर फडके, दत्तात्रय फडके, सुभाष फडके, चंद्रकांत फडके, सुलभा लिमये, लहुजी क्रांती दलाच्या समन्वयक समितीचे अध्यक्ष अण्णाभाऊ घोलप, समितीचे पदाधिकारी आशुतोष जोशी, सुभाष सावर्डेकर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या मएसो सिनियर कॉलेजच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला.
अजून एक घ्या.